इचलकरंजी शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या प्रचंड वाढली आहे. झुंडीनं फिरणाऱ्या या कुत्र्यांमुळे नागरिक त्रस्त आहेत. वॉर्ड क्रमांक एकोणीस मधील मुरदंडे मळा परिसरात भटकी कुत्री आक्रमक झाली आहेत. त्यातून ही कुत्री लहान मुलांवर धावून येतात. त्यामुळे संतप्त नागरिकांनी आज महापालिका उपायुक्त स्मृती पाटील यांची भेट घेऊन प्रशासनाला धारेवर धरलं. पुढील पंधरा दिवसात भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा भटकी कुत्री महापालिकेत आणून सोडण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय. इचलकरंजी शहरात भटकी कुत्री आणि जनावरांची संख्या प्रचंड वाढली आहे. त्यातून वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन अनेक अपघात होत आहेत. शिवाय मोकाट कुत्री अंगावर धावून आल्यानं नागरिक भयभीत आहेत. वॉर्ड क्रमांक एकोणीस मधील मुरदंडे मळ्यात तर अनेकदा भटकी कुत्री लहान मुलांवर हल्ला करतायत. काही दिवसांपूर्वी मुरदंडे मळ्यातील एका दीड वर्षाच्या बालकावर सात ते आठ कुत्र्यांनी हल्ला केला होता. त्यामुळे वैतागलेल्या नागरिकांनी आज महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांची भेट घेऊन आपली कैफियत मांडली. आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांनी नेहमीप्रमाणे कुत्र्यांच्या नसबंदीचं तुणतुणं वाजवलं, पण प्रशासन अशा घटनांकडे गांभीर्यानं पाहत नसल्याचा आरोप करत नागरिकांनी प्रशासनाला धारेवर धरलं. भटक्या कुत्र्यांचं करायचं काय, महापालिकेत आणून सोडायचं काय, अशी घोषणाबाजी करून नागरिकांनी संताप व्यक्त केला. यावेळी अमित बियाणी, गोविंद आढाव, नितेश पोवार, सतीश मुळीक, शीतल मगदूम, इम्रान मकानदार यांच्यासह नागरिक उपस्थित होते.